Brought to you by Ludo Fantasy.
Roll the dice, make your move और अपनी किस्मत बदलो. Download Ludo Fantasy now.
नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. शक्ती सायक्लॉनबद्दल गेले चार ते पाच दिवसांआधी तुम्ही ऐकलं असेल की या चक्रीवादळाचं सावट सध्या देशावर आहे, पण एका नवीन चक्रीवादळाची आता चर्चा होतीये. हळूहळू हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हा जर तुम्ही बघितला तर हा सगळा ही सॅटेलाइट इमेज आहे आपल्या देशाची आणि हा महाराष्ट्र आहे. आता इकडे सध्याची जर आपण परिस्थिती बघितली तर सध्या तरी इकडे कर्नाटक च्या किनारपट्टीजवळ, कर्नाटकच्या किनारपट्टी भागात अरबी समुद्रामध्ये एका चक्रीवादळाची निर्मिती होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि हळूहळू हे चक्रीवादळ वरच्या बाजूला जाऊ शकतं, महाराष्ट्राच्या जवळ येऊ शकतं. महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर त्यानंतर गुजरातच्या सुद्धा भागाला या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे, या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं, म्हणजेच मोठ्या प्रमाणात पाऊस येऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पण त्यानंतर मी तुम्हाला काही मॅप दाखवते. हे मॅप जर तुम्ही बघितले तर तुम्हाला इकडे समजेल की पुढच्या तीन ते चार दिवसांमध्ये कशा प्रकारे अख्ख्या भारतावर किंवा अख्ख्या महाराष्ट्राच्या जवळ हे चक्रीवादळ जे आहे त्याची निर्मिती होऊ शकते आणि ते महाराष्ट्राच्या जवळ जाऊ शकतं. आत्ता इकडे जर तुम्ही बघितलं तर ही सध्याची इमेज आहे I am डीने जारी केलेली. आत्ता या जी एफ एस मॉडेलमध्ये आपल्याला काय दिसतंय तर या बाजूला इकडे जर तुम्ही बघितलं तर अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे, एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. आता कमी दाबाचं क्षेत्र जेव्हा तयार होतं तेव्हा त्या बाजूला जोरदार वारे वाहायला लागतात, चक्राकार वारे वाहायला लागतात आणि हे वारे जेव्हा तीव्र होतात तेव्हा त्याचं त्यानंतर चक्रीवादळात रूपांतर होतं. चक्रीवादळात रूपांतर झाल्यामुळे जोरदार वारे वाहतात, जोरदार पाऊस येतो आणि हा पाऊस फक्त नुसताच बरसत नाही तर मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडाटासह, सोसाट्याच्या वाऱ्यासह येतो आणि त्याच्यामुळे नुकसान सुद्धा होऊ शकतं. ही सध्याची सॅटेलाइट इमेज आहे. आता इकडे जर तुम्ही बघितलं तर अठ्ठेचाळीस तासात म्हणजेच जर आपण उद्याचं बघितलं, उद्या कुठल्या बाजूला किंवा कुठल्या दिशेलाही जाईल तर हे बघा, हे जे क्षेत्र आहे ब्लू कलर तुम्हाला इथे दिसतोय, म्हणजेच काय तर हळूहळू तिथे एक कमी दाबाचा पट्टा तयार होतोय कर्नाटकच्या किनारपट्टी भागामध्ये, अरबी समुद्रामध्ये, आणि हळूहळू तो महाराष्ट्राच्या दिशेला जात आहे. आता हे जर तुम्ही बघितलं तर एकोणीस तारखेची ही सगळी परिस्थिती आहे, म्हणजेच आजच्या दिवसानंतर म्हणजे अठ्ठेचाळीस तासानंतरची ही सगळी परिस्थिती आहे एकोणीस तारखेला. आता पुढे जर आपण गेलो बहात्तर तासानंतर काय परिस्थिती असू शकते हे जर तुम्ही बघितलं तर आणखीन याची तीव्रता वाढत आहे, आणखीन हे महाराष्ट्राच्या जवळ येत आहे. हा इकडे महाराष्ट्राचा भाग आहे आणि यामुळे मुंबई असेल किंवा मुंबईच्या आजूबाजूचा परिसर असेल, अख्ख्या महाराष्ट्रातील जे सगळे जिल्हे आहेत किंवा हा सगळा किनारपट्टीचा जो सगळा परिसर आहे या ठिकाणी जोरदार पाऊस बरसू शक-, बरसू शकतो असा अंदाज आहे. इकडे बघा, याची तीव्रता आणखीन वाढत चाललेली आहे आणि आपण अजून बघितलं एकवीस तारखेला कशा प्रकारची परिस्थिती असू शकते. हे बघा, आणखीन हे तीव्र झालेलं आहे. इकडे तुम्हाला दिसेल चक्रीवादळामध्ये याचं हळूहळू रूपांतर होऊ शकतो. अर्थात हे फक्त प्रेडिक्शन आहे, हे फक्त एक शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढे जे काही I am D prediction देईल किंवा जे काही जे एफ एस मॉडेल पुन्हा एकदा रिलीज करेल त्यानंतर आपल्याला हे कन्फर्म होईल की कशा प्रकारे सिच्युएशन असेल. पण सध्या तरी एकोणीस ते तेवीस तारखेवर खास करून आपल्याला नजर ठेवायची आहे, कारण या वेळेला अरबी समुद्रामध्ये कर्नाटकच्या सीमेलगत एक चक्रीवादळ तयार होऊ शकतं असा अंदाज आहे आणि हळूहळू हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या जवळ येण्याची सुद्धा शक्यता आहे. इकडे आता पुढे जर आपण बघितलं तर इकडे बघा, आता हा एकवीस हे बावीस तारखेची ही सिच्युएशन आहे, बावीस तारखेची ही सगळी परिस्थिती आहे. बावीस तारखेला कशा प्रकारे परिस्थिती असू शकते, आता याची तीव्रता आणखीन वाढत जाणार आहे. हळूहळू हे गुजरातकडे म्हणजेच उत्तरेकडे हे कमी दाबाचं क्षेत्र सरकू शकतं असा सुद्धा अंदाज आहे. पुढे जर आपण बघितलं तर हळूहळू मग त्याची जी तीव्रता आहे ती कमी होईल, त्याचा जो दाब आहे तो हळूहळू ओसरू शकतो, त्याची तीव्रता जी आहे ती हळूहळू ओसरू शकते असा सुद्धा इथे एकूणच जर आपण बघितला तर अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. म्हणजेच एकोणीस तारखेपासून जर आपण बघितलं तर तेवीस ते पंचवीस तारखेपर्यंत हे कमी दाबाचं क्षेत्र जे आहे महाराष्ट्राजवळ त्याचा परिणाम होऊ शकतो, किनारपट्टीच्या भागामध्ये त्याचा परिणाम होऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मुंबई असेल किंवा आजूबाजूचा परिसर असेल यामुळे जोरदार या सगळ्या भागांमध्ये या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे जोरदार पाऊस येऊ शकतो, वारे वाहू शकतात असा सुद्धा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. आता हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी या संदर्भात ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा पहा. बावीस मेच्या सुमारास कर्नाटक किनाऱ्याजवळ अरबी समुद्रात कमी दाबाच्या क्षेत्राची शक्यता, जे की मी तुम्हाला सांगितलं, त्यामुळे एकोणीस ते पंचवीस मे मध्ये राज्यात मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकण असेल त्याचबरोबर कोकण घाटात तुरळक ठिकाणी मुसळधार अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सतरा ते वीस दरम्यान कोकण, महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र त्याचबरोबर मराठवाडा या भागांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, त्याचबरोबर विजा, वादळी वारे आणि हलका मध्यम पाऊस असणार आहे. म्हणजेच गेले दोन ते तीन दिवस झाले मध्य महाराष्ट्र असेल, कोकण असेल, महाराष्ट्राचा ओव्हरऑल सगळा भाग असेल, या भागांमध्ये पाऊस पडतच आहे. अवकाळी पावसाचं सावट महाराष्ट्रावर आहेच. पण जर आपण बघितलं तर बावीस तारखेला म्हणजेच एकोणीस ते पंचवीस तारखेदरम्यान जी काही परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होणार आहे, जी काही चक्रीवादळाची सिच्युएशन निर्माण होणार आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रातील अनेक भागांना धोका निर्माण होऊ शकतो असा सुद्धा एकूणच अंदाज व्यक्त करण्यात येतोय. अर्थातच या सगळ्या जे काही हे हवामानाचे अपडेट्स असतील याची यांच्यावर आपली नजर असणारच आहे.
पण हे जे प्रेडिक्शन आहे हे हवामान विभागानं व्यक्त केलं होतं, हा अंदाज व्यक्त केलेला होता. ही जी एफ एस मॉडेल जे आहे ते रिलीज करण्यात आलेलं होतं हवामान विभागाकडून. या चक्रीवादळामुळे किंवा या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे अजून त्याला चक्रीवादळ असं म्हणता येणार नाहीये, कारण अजून तरी म्हणजे आत्ताची जे जर आपण बघितलं, आत्ताची सिच्युएशन बघितली तर सध्या तरी ते आपल्या महाराष्ट्रावर त्याचं सावट नाहीये किंवा ते महाराष्ट्राच्या जवळ नाहीये, ते कर्नाटकच्या सीमेलगत आहे. पण असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय की हळूहळू ते महाराष्ट्राजवळ येऊ शकतं, मुंबईजवळ येऊ शकतं आणि ते वरच्या दिशेला जाऊ शकतं आणि त्यानंतर त्याचा जोर ओसरू शकतो. त्याच्यामुळे म हवामान विभागाने पुढच्या चार ते पाच दिवसांनंतर तयार होणाऱ्या या सगळ्या कमी दाबाच्या क्षेत्राची ही माहिती दिलेली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की नवीन चक्रीवादळ निर्माण होऊ शकतं. आमची या सगळ्यांवर नजर असणारच आहे, पण तुम्हाला या संदर्भात आणखीन काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवा. या चक्रीवादळासंदर्भात तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील ते कमेंट सेक्शनमध्ये मांडा आणि असेच वेदर रिपोर्ट आणि हवामानाचे इतर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.